नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात ताई, माई, अक्का, काका, तात्या, अण्णा, चिंटू पिंटू, चोना, ककू, कशा आहात तुम्ही सर्व? परी, राणी, सर्वांना खूप खूप माझ्याकडे मंगलमैत्री. सर्व भक्कम असाल जीवनातल्या कठीण समस्यांना तोंड देण्यासाठी, नाही का? भक्कम तर राहिलं पाहिजे, कारण का माहिती आहे का, कुठलाही काळ आहे ना तो कायमचा सारखा नसतो, तो बदलतो. जर असे काही संकट आले असेल ना तुमच्या जीवनात, तर एवढं लक्षात ठेवा की तेही काही काळाने बदलून जाणार आहे. पण तोपर्यंत समतेमध्ये राहणं हे फार गरजेचं आहे. तुम्हाला समतेमध्ये राहावं लागेल, मनाला समतेमध्ये ठेवायचं, सगळं व्यवस्थित होतं. प्रयत्न करत राहायचं, नाही का? पण संताप नाही घ्यायचा, अजिबात नाही. आणि असंच जसं पडलं, काही चूक झाली किंवा काय झालं तर पडून न राहता दृष्टी एक दृढ निश्चय करायचा की परत तसं होणार नाही आणि पुढे पाऊल टाकायचं, नाही का? जीवन खूप अनमोल आहे, मनुष्य जीवन हो. आणि जे आपले मागे राहिले त्यांनाही पुढे सोबत घेऊन यायचं. आपल्याला माहीत पडलं ना कसं पुढे जायचं, तर त्यांनाही प्रेरणा द्यायची, नाही का? नाही तर स्वतःच फक्त पुढे जाणं तर स्वार्थी जीवन चांगलं नाही. कारण का असतं की ते एक प्रेम कुठेतरी मागे राहून जातं आणि प्रेम हे सगळ्यात अनमोल आहे. एक वर्णन करायचं म्हटलं प्रेमाचं, तर चला आज या गोष्टीवर आपण चर्चा करूया. म्हणतात ना, आपण ऐकतो, भरपूरदा ऐकलं आहे की प्रेम हे झोकून देऊन करणं, तर हे फक्त पुस्तकाची भाषा नाही आहे. खरंच कोणाच्या तरी मनामध्ये एक असीम प्रेमाची गाठ कुठेतरी असतेच. आपल्यावरही कोणी झोकून देऊन प्रेम करावं असं आपल्याला वाटतच असतं, पण करताना मात्र आपण जेव्हा प्रेम करतो तेव्हा हातचं राखून. प्रेम मिळवण्यापेक्षा आपण किती प्रेम देतो ह्यामुळे खूप जास्त सुख मिळतं. म्हणतात संक्षिप्तमध्ये, मिळवताना किती मिळतंय प्रेम ह्याचा हिशोब आपण नाही करू शकत, पण देताना हात सुद्धा शिल्लक न ठेवता अगदी ऋणात राहूनही 24 तास 7 दिवस कंटिन्यू राहून ते प्रेम देता येतं. त्याचं जे सुख मिळतं प्रेमाचं ते तेव्हाच मिळतं. एखाद्या व्यक्तीच्या वागण्यात, एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यात किंवा एखाद्या व्यक्तीच्या वागण्या बोलण्याच्या कलागुणांच्या प्रेमात पडावं, कुणातरी हसण्या रडण्याच्याही प्रेमात पडावं, कुणातरी चित्रकलेच्या प्रेमात पडावं, कुणाच्या लिखाणाच्या प्रेमात पडावं, गायण्याच्या प्रेमात पडावं, वादनाच्या प्रेमात पडावं, कुणाच्या रुसण्यात फुगण्याच्याही प्रेमात पडावं. अरे तेही फार अनमोल आहे. रुसणे आणि फुगणेही किती गोड वाटतं, त्याला म्हणवण्यासाठी जी शक्ती लागते ते एक प्रेम असतं. कोणाचे स्तब्ध शांत राहण्यावरही प्रेम झालं पाहिजे. कोणाची गालाची खळी, केसाची बट, डोळ्याची धट, अंगातील रग या सर्वात नुसतं पडू नये तर त्यात डुबून जावे. तुझी अशी ही बाब आवडते मला आणि नंतर विसरून जायचं, तसं नाही.
आपण जे प्रेम करतो ते एक सुप्त सुख असतं. ते सुप्त सुख मिळवण्यासाठी प्रेम करावं, अगदी झोकून देऊन करावं. दुश्मनी दुश्मनी में तो लाखों मरते देखे हैं म्हणतात ना, दुश्मनी दुश्मनी में तो लाखों मरते देखे हैं. साला प्रेमात अखंड असताना, चित्तात प्रेम असताना जर मृत्यू आला तर तो एक विजयीच झाला मनुष्य जीवनाचा. खरंच म्हणून मरेपर्यंत प्रेम करावा. एखाद्याच्या कलेवर प्रेम करावं, एखाद्याच्या कामावर प्रेम करावं, निर्जीव वस्तूवर प्रेम करावं, कुठल्याशा रंगावर प्रेम करावं, एखाद्या गंधावर, कुठल्याशा ऋतूवर, पहाटवेळी कातरवेळी त्याच्यावर प्रेम करावं. वाहती नदी, खळखळता समुद्र, गळते पान, हिरवे रान, अगदी कशा कशावरही प्रेम करावं. पण प्रेम हे स्वप्नाळू असते, पण खोटे मात्र नसते. प्रेम हे एक वेड आहे. खरंच वेडागत प्रेम करावं. शब्दाला पेटून, शब्दाला जागून आणि मोठेपणा विसरून लहानपणे जागून प्रेम करावं. प्रेम माणसाला स्वतःच्या पलीकडे पाहण्याची शक्ती देते. स्वतःच्या कल्पनेच्या पलीकडे जाऊन प्रेम करावं, कसंही, कुठेही, केव्हाही आणि कुणावरही, पण प्रेम मात्र करावंच. प्रेमाची व्याख्या सांगताना वेळ कमी पडेल, आयुष्य कमी पडतं. कृपया करून आपले मत काय आहे याबद्दल जरूर कॉमेंट्स बॉक्समध्ये टाका, कारण हा मंच जो आहे हा तुमचा विचार आणि माझ्या विचारांचा मंच आहे. दोन विचारांची देवाणघेवाण होईल त्याच्यासाठी हा मंच आहे. कृपया करून तुम्ही तुमच्या कॉमेंट्स टाका, तुमच्या प्रेमाबद्दलचे जे आज सांगितल्याबद्दल तुमचं काय मत आहे त्याबद्दल जरूर सांगावे आणि तुमचा कुठला विषय असेल तर जरूर त्यावर आपण चर्चा करूया. कारण जीवनामध्ये अगर मनावर भार झालेला आहे तर तो हलका केला जाईल. आशा करतो तुमच्या सर्वांचे दिवस चांगले जाओ, आनंदाचे जाओ. भेटूया परत थोडेसे मनातले घेऊन. तोपर्यंत निरोप घेतो. जय हिंद.